बंधूंनो, गेल्या 10 दिवसापासून दिल्ली येथे जे पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थान आणि इतर आजूबाजूच्या सभोवतालच्या राज्यातल्या शेतकऱ्यांनी जे आंदोलन चालवलेलं आहे, तर त्या आंदोलनाच्या मागची जे महत्त्वपूर्ण एक घडामोड आहे त्याच्यामध्ये प्रोफेसर MS Swaminathan आयोग, हा आयोग हा शेतकऱ्यांच्या हितासाठी निर्माण झालेला आयोग आहे आणि त्या आयोगाच्या शिफारसींवरती अंमलबजावणी करण्याचा जे जे राजकीय पक्ष 2019ला लोकसभेला लढले त्यांनी त्या आयोगाच्या शिफारसींवरती अंमलबजावणी करू असं सांगितलं होतं आणि त्याकरता त्यावेळेला त्या ठिकाणी भारतीय जनता पक्षाला मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांनी तिथल्या मोठ्या प्रमाणावर समर्थन देऊन त्या ठिकाणी सत्तेमध्ये बसवलं. पण त्या आयोगाच्या ज्या महत्त्वपूर्ण सगळ्यात ज्या महत्त्वाच्या शिफारसी होत्या त्यामध्ये जमिनीच्या फेरवाटपाची एक अत्यंत महत्त्वपूर्ण त्याच्यात तो मुद्दा होता. त्याच्यात ज्या जमिनी मोठ्या मोठ्या राजकीय पक्षांच्या पुढाऱ्यांकडे हजारो करोडो हेक्टर जमिनी त्यांनी ताब्यात ठेवलेल्या आहेत आणि मोठ्या प्रमाणावरती मरणाऱ्या जे शेतकरी आहेत त्याच्यामध्ये तर सगळे अल्पभूधारक आणि भूमिहीन शेतकरीच मरतात. काही सधन शेतकरी मरण्याची संख्या ही फारच शून्य म्हणजे काही नसते त्या ठिकाणी. तर त्यामध्ये हे जे आंदोलन चालू आहे या आंदोलनामध्ये हा एक प्रमुख मुद्दा अगोदरचे जे या ठिकाणी बरेच कम्युनिस्ट लोक मला दिसत होते आणि जे आपले वंचित बहुजन आघाडीचे पण लोक आहेत, तर त्यामध्ये हा मुद्दा अगदी दडपला गेलेला आहे, तो जमिनीखाली गडप झालेला मुद्दा आहे आणि तोच मुद्दा आणि आंदोलन चालवणारे जे लोक आहेत सध्याच्या काळामध्ये तर ते तमाम SC ST कॅटेगरीमधले आलेले लोक आहेत. पण त्यांच्या हिताचा जो मुद्दा आहे प्रोफेसर MS Swaminathan आयोगाने निर्माण केलेला की जी जमिनी ज्या मोठ्या प्रमाणावर हजारो करोडो हेक्टर जमिनी गेल्या 70 वर्षात जे काही पुढारी झाले, मी पक्षांची नावं घेणार नाही, तुम्हाला माहिती आहे त्या सगळ्या पक्षांच्या पुढाऱ्यांकडे त्या जमिनी आहेत. त्या जमिनी प्रोफेसर MS Swaminathan सांगतो की त्या काढा आणि SC STच्या भूमिहीनांमध्ये अल्पभूधारकांमध्ये वाटा. त्याच्यामध्ये 5-5 10-10 एकर जमीन, 10 एकर जमीन कोरडवाहू असेल तर दिल्या गेली पाहिजे, 5 एकर जमीन जर कधी बागायत असेल तर दिल्या गेली पाहिजे. तर हा जो प्रमुख मुद्दा आहे, हा प्रमुख मुद्दा, कारण हे आंदोलन चालवणारे जे बहुतांश लोक आहेत तर ते SC STचे लोक आहेत पूर्ण भारतात. त्याच्यामध्ये हा जमिनीच्या फेरवाटपाचा मुद्दा हा तुमच्या सर्वांना मी विनंती करतो की हा प्रकर्षाने पुढे आला पाहिजे. मिनिमम सेल प्राईसचा जो मुद्दा आहे, किमान हमीभावाचा जो मुद्दा आहे, तर तो हमीभावाचा मुद्दा तर आहे, पण त्या ठिकाणी जो सगळ्यात प्रमुख मुद्दा आहे हा हायलाईट होऊन राहिला आहे. तर मी तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना जे अगदी व्यवस्थित सर्वांनी इथे त्या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं, तर तुमच्या मी निदर्शनास आणून देतो.
घोषणा देतो, घोषणेच्या पाठीमागे बोला.
धन्यवाद.
लढेंगे लढेंगे लढेंगे. शेतकरी आंदोलनाचा, शेतकरी आंदोलनाचा, शेतकरी आंदोलनाचा. जय भीम.